पैठण तालुक्यातील हिवरा चौंढाळा येथे माहूरगडावरील रेणुका मातेचं उपपीठ आहे. नवरात्रोत्सवात या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी मंदिरात मोठी गर्दी असते. देवी ही कुमारिका असल्याने चौंढाळा गावात लग्न समारंभ न करता वेशीबाहेर लग्न लावलं जातं अशी आख्यायिका असल्याचं पुजारी सांगतात. त्यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी सुरेश वायभट यांनी.
माहूरगडचं उपपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रेणुका मातेचं जे उपपीठ आहे ते हिवरा चांडोळा येथील या रेणुका देवीमध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येनं जे आहे ते भाविक जे आहेत ते गर्दी करताना पाहायला मिळत आहे. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या निमित्तानं जे आहे ते भाविकांची जे आहे त्या या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठी जी गर्दी आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आज चौथी माळ या ठिकाणी आहे आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येनं भाविक जे आहे ते पैठण तालुक्यातील वेमंडा येथील चौंढाळा या ठिकाणी रेणुका माते देवीचं या ठिकाणी दर्शन करण्यासाठी गर्दी करत आहेत. आपल्यासोबत पुजारी आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मला सांगा, एकंदरीत पाहिलं तर खूप मोठं महत्त्व या ठिकाणचं आहे आणि काय सांगाल?
हो. आता तीन तारखेपासून रेणुकादेवी नवरात्र उत्सव जे चालू झालेला आहे, सर्व देशभर हिंदू धर्माचा सर्वात पवित्र सण आहे आणि त्या अनुषंगाने यंदा पाऊस पाणी चांगला आहे, धरण भरलेलं आहे आणि त्यामुळं निश्चितच आपल्याकडं लोक भाविक भक्त यंदा यावर्षी जास्त येतील याची आम्हाला पूर्वकल्पना होती. त्या अनुषंगाने आम्ही इथं सर्व तयारी केलेली आहे, सर्व व्यवस्था केलेली आहे. भाविक जर दर्शनाला आले तर त्यांची म्हणजे त्यांना ऊन लागू नये किंवा पावसापासून त्यांना काही त्रास होऊ नये या अनुषंगाने आम्ही सर्व ब्रॅकेटिंग वगैरे सगळे व्यवस्थित आम्ही तयारी केली.
देवी कुमारिका असल्यामुळं या ठिकाणी मंगलाष्टकं म्हटले जात नाही गावामध्ये आणि या शिवारामध्ये लग्न लागत नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.